थोडंसं विरजण घेतलं हे. ज्या भांड्यात आपल्याला दही लावायचं आहे साईचं, त्याच्यामध्ये असं हे सगळं घेऊन व्यवस्थित त्याला आधी लावून घ्यायचं असं. त्यानंतर साय घालायची. आणि हे छान हलवून घ्यायचं असं, खूप छान हलवून घ्यायचं. गटी गटी तिचे साईचे जे आहेत त्या सगळ्या काढून टाकायच्या. रवीने घेऊन घुसळलं तरीसुद्धा चालेल. रात्री दही लावायचं असलं तर थोडंसं कोमट दूध करून लावलं तर अगदी छान वड्या वड्या पडतात त्या दह्याच्या. असं व्यवस्थित हे बघा, हे असं पूर्ण हे व्यवस्थित. आणि दिवसभरामध्ये पण थोडं थोडं मध्ये मध्ये हलवत राहायचं, म्हणजे मग आपल्याला साय लोणी काढायला त्रास होत नाही काहीसुद्धा. हे बघा, हे अशा अशा पद्धतीने मी लावलेलं आहे दही, ह्याच्यात लावलेलं आहे. हे असं लागतं बघा दही, अगदी वडी काढता येईल असं दिसतं का, असं वडीसारखं. नुसत्या दुधाचं लावलं तरी असंच लागतं दही, त्या पद्धतीने लावायचं. आता हे बघा, बघता बघताच लोणी कसं निघून जातं ह्याच्यातनं, हात न लावता आपण. साय जेव्हा आपण ठेवत असतो दुधामध्ये, त्याला कडेला लागून द्यायची नाही अजिबात, नेहमी सोडत सोडत जायचं. वापरायचं असलं दूध तरी भांड्याच्या कडेला साय लागली ना तर त्याची मग बेरी जास्त येते. हातच लावत नाही मी, आपोआप लोणी निघतं. आपण चहा जर ठेवलेला असेल तर चहा उकळेपर्यंत लोणी निघतं. कितीही मोठ्या प्रमाणात असू दे, छोट्या प्रमाणात असू दे, 2-5 मिनिटात लोणी निघतं. अशा पद्धतीने दही लावायचं आणि असं घुसळायचं. पाणी घालायचं नाही सुरुवातीला. लोणी जेव्हा दिसतं त्याच्यातनं सुट्टं झालेलं तेव्हाच घालायचं त्याच्यामध्ये पाणी. पाणी आधी घातलं तर मग लोणी काढायला वेळ लागतो खूप, लोणी निघायला. हे बघा, निघत आलं आता.
आज बॅकग्राऊंड म्युझिक काही ठेवलेलं नाही आहे सकाळी सकाळी. हे आता दिसतं का लोणी निघालेलं? ह्याच्यात जरासं पाणी घातलं की निघून जातं. पाणी घालते आता, निघालं बघा. हे पहा, हात लावलेला नाही मी. सकाळी जर तुम्ही लावलेलं असेल दही तर रात्री फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. रात्री लावलेलं असेल तर काही फ्रीजमध्ये ठेवायची आवश्यकताच नाही. रोजच्या रोज आपल्याला असं लोणी काढून ताक वापरायला येतो. हे पहा, निघाला लोणी. लोणी आता धुवून घेतलं जरासा पाण्याने. झालं लोणी आपलं काढून.